नमस्कार, मी पायल, एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किसान सभा मराठवाडा अध्यक्ष रज्जाक शेख यांच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन. जालना अंबड तालुक्यातील अकबरी मस्जिद येथे दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी भव्य इफ्तार पार्टीचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किसान सभेचे मराठवाडा अध्यक्ष रज्जाक शेख यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण, शिवसेना उपनेते लक्ष्मण वडले, माजी आमदार सुरेश जेथलिया, जिल्हाध्यक्ष निसार देशमुख, सरचिटणीस रवींद्र तौर, ज्येष्ठ नेते प्रभाकर पवार, माजी नगराध्यक्ष देविदास कुचे, माजी सभापती बाप्पासाहेब गोल्डे, माजी सभापती बाबू बागू राठोड, रमेश पैठणे, सर्जेराव जाधव, सुभाष दांडेकर, औदुंबर बांगडे, हनुमान धांडे, संतोष जेथे, बुंदलखंडे, सु- सुशील कुम कुमार रुपवते, ॲडव्होकेट मंडलिक, चंद्रामुनी खरात, शफीभाई पठाण, नवाब पटेल, महबूब पठाण, रामेश्वर शिंदे उपस्थित होते. अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना शेख रज्जाक यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, अंबड.
नमस्कार, मी पायल, एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.